सिंह जंगलाचा राजा, ज्याच्याशी भिडण्याची हिंमत भल्या भल्या प्राण्यांनाही होत नाही. अशा प्राण्यांशी एखाद्या माणसानं टक्कर देणं याचा विचार स्वप्नातही करवत नाही. पण एका व्यक्तीनं तशी हिंमत केली आहे. जंगलाशी राजाशी भिडणारी ही व्यक्ती म्हणजे बळीराजा. सिंहानं शेतकऱ्याच्या गायीवर हल्ला केला आणि मग आपल्या गायीला वाचवण्यासाठी शेतकरी सिंहाशी वाघासारखा भिडलाय. हा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. सिंहानं एका गायीवरती हल्ला केला, गायीला आपल्या जबड्यात घेतलं. तसं सामान्यपणे कोणताही प्राणी तो सिंहाच्या जबड्यात असेल तर साहजिकच त्याच्याजवळ जाण्याची हिंमत कुणाचीही होणार नाही. पण गायीला सिंहाच्या जबड्यात पाहून शेतकरी मात्र त्या ठिकाणी धावून गेला. पुढं काय घडलं पाहूया. त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर गायीला आई मानलं जातं, गोमाता म्हटलं जातं. अशा गोमातेचा डोळ्यादेखत जीव जाताना शेतकऱ्याला पाहवलं नाही. त्यानं हिंमत करत सिंहाशी टक्कर दिली. स्वतःचा जीव धोक्यात टाकत शेतकऱ्यानं गायीला सिंहापासून वाचवलंय. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, रस्त्याच्या मधोमध सिंहानं गायीवरती हल्ला केल्याचं दिसतंय. रस्त्यावरून जाणाऱ्या गाडीतील प्रवाशांनी हे दृश्य आपल्या कॅमेऱ्यात कैद केलंय. सिंहानं गायीला आपल्या जबड्यात धरलंय, मानेला पकडलं. गाय सिंहाच्या जबड्यातून सुटण्यासाठी धडपड करते. इतक्या समोरून एक व्यक्ती येतो. हिंमत करत ती सिंह आणि गायीजवळ येते. गायीला वाचवण्यासाठी काय करावं हे त्यालाही सुचत नाही. शेवटी तिथं असलेला एक दगड ही व्यक्ती हातात घेते आणि सिंहाला मारायला लागते. इतक्यात सिंहाचं व्यक्तीकडे लक्ष जातं आणि गायीला सोडून सिंह आपला जीव वाचवण्यासाठी धूम ठोकतो. ही घटना जुनी आहे, गुजरातच्या गीर सोमनाथमध्ये. जुनागडमधील हा व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे. या व्हिडिओवर बऱ्याच कमेंट येत आहेत. शेतकऱ्याचं गायीवरील प्रेमाचं कौतुक करत त्याच्या हिमतीला देखील दाद दिली जाते. तर या व्हिडिओवरती बळीराजासाठी तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.